तर भावना नमस्कार, जय शिवराय. माझे नाव संकेत, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडके भाऊ यूट्यूब चॅनल EDITING GURU. तर भावनो फायनली मी परत आलेलो आहे, एक नवीन ट्युटोरियल घेऊन आलेलो आहे. ट्युटोरियल कोणत्या टॉपिकवर आहे ते तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंगला ज्या लग्नपत्रिका चालू आहे, ज्या लग्नपत्रिका सर्वीकडे तुम्हाला बघायला मिळत आहेत, तर भावनो त्याच निमित्ताने आजचे ट्युटोरियल हे मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यात आज मी तुम्हाला या ट्रेंडिंग लग्नपत्रिकेचे बॅकग्राऊंड्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. भावांनो टोटल 15 बॅकग्राऊंड्स या डिझाईनमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. कोणकोणते ते बॅकग्राऊंड्स आहे, कशा प्रकारे त्याचं तुम्हाला कलर कॉम्बिनेशन करायचं आहे, त्याचबरोबर कशा प्रकारे ते तुम्ही यूज करू शकता, कुठे करू शकताय, या संबंधित डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मी पुढे स्टेप बाय स्टेप सांगितले. सो कोणी व्हिडिओ स्किप करून बघू नका. भावांनो हे जे बॅकग्राऊंड्स मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे याची डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटून जाईल. सिम्पल त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर 2 स्टेपचा पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. तो पासवर्ड शोधून दोन्ही पासवर्ड जॉईन करून तो पासवर्ड टाकून ती फाईल तुम्ही अनझिप करायची आणि सर्व बॅकग्राऊंड्स तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहे. भावांनो माझा याचा पार्ट 2 घेऊन येण्याचा सुद्धा प्लॅन आहे. जर तुम्हाला हे बॅकग्राऊंड्स आवडले आणि अजून काही बॅकग्राऊंड्स पाहिजे असतील तर नक्कीच कमेंट्स तुम्ही करू शकताय. जर जास्तीत जास्त रिस्पॉन्स आला तर नक्कीच पार्ट 2 घेऊन येण्याचा इथे मी तुमच्यासाठी प्रयत्न करणार आहे. म्हणून पुढे व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुमच्याकडे एक विनंती की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर भावांनो सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. त्यानंतर काही कमेंट्स असतील कमेंट्स करू शकता आणि जर भावांनो प्रथमच तुम्ही आपल्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण भावांनो आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे ट्युटोरियल नेहमी येत असतात. तर चला भावांनो कुठलाही टाईम वेस्ट न करता आजचे ट्युटोरियल इथे आपण स्टार्ट करूयात.
Audio Jungle.
तर चला भावांनो आता मी तुम्हाला जे बॅकग्राऊंड्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे ते एक एक करून दाखवून देतो, कशा प्रकारे त्याचा तुम्ही यूज करू शकता हे सुद्धा स्टेप वाईज सांगून देतो. तर भावांनो सर्वात आधी हे जे बॅकग्राऊंड्स मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे याची डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून ही फाईल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये तुम्हाला पासवर्ड भेटणार आहे, तो पासवर्ड टाकून ही फाईल तुम्ही अनझिप करू शकता. जर भावांनो तुम्हाला GP link ही ओपन करता येत नसेल तर त्यावर उद्या आपल्या चॅनलवर एक ट्युटोरियल मी आणणार आहे, ते ट्युटोरियल बघून डाउनलोड कसं करायचं हे सुद्धा तुम्ही शिकू शकता. तर भावांनो आता मी तुम्हाला ते बॅकग्राऊंड एक एक करून दाखवून देतो. सर्वात आधी भावांनो इथे पहिल्या बॅकग्राऊंडवर मी क्लिक करतो.
सिलेक्ट ऑलवर क्लिक करतो. वरती तुम्ही बघू शकता जसं थंबनेलमध्ये आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी तुम्हाला बोललो 15 बॅकग्राऊंड्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर याची टोटल क्वांटिटी तुम्ही बघू शकताय 15 सिलेक्टेड, याचाच अर्थ 15 बॅकग्राऊंड या फाईलमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर मोरवर क्लिक करतो, डिटेल्सवर क्लिक करतोय. आता म्हणून साईज बघू शकताय, फक्त 15 बॅकग्राऊंडची साईज जवळजवळ 50 MB आहे. ओके, तुम्ही समजू शकता आणि तुम्हाला इथे पर्टिक्युलर दिसून जाईल पहिलं बॅकग्राऊंड 3.5 MB, 3.9, 2.8, 3.4 MB. म्हणजे भावांनो क्वालिटीचा इथे कुठलाही इश्यू तुम्हाला येणार नाही, सगळे हाय क्वालिटी बॅकग्राऊंड आहे. बघू शकताय ॲव्हरेज साईज प्रत्येक बॅकग्राऊंडची ही 3 MB आहे. तर चला भावांनो पहिल्या बॅकग्राऊंडवर इथे मी क्लिक करतो, सिम्पल फोटोजवर इथे मी क्लिक करतो. आता बघू शकताय हे आपलं पहिलं बॅकग्राऊंड आहे. यावर तुम्ही बघू शकताय फ्लावर टेक्स्चर इथे या बॅकग्राऊंडवर तुम्हाला भेटून जाईल. आता भावांनो या बॅकग्राऊंडवर डिझाईन क्रिएट करताना तुम्हाला इथे जे कलर्स या बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला दिसत आहे जसं की ऑरेंज, पिंक, येलो, ब्राऊन याच कलर्सचा तुमच्या टेक्स्टसाठी लग्नपत्रिकेतल्या तुम्हाला यूज करायचा आहे, जेणेकरून भावांनो एक प्रॉपर असं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला इथे भेटणार आहे. त्यानंतर भावांनो हे आपलं सेकंड बॅकग्राऊंड आहे, हे बघू शकताय वरती तुम्हाला एक कमान दिसते, बघू शकताय राऊंडमध्ये, आणि खाली एक आडवी पट्टी आहे. तर भावांनो तो तुमचा फुल स्टॉप असणार आहे, म्हणजे एंड पॉईंट असणार आहे, आणि वरती स्टार्टिंग पॉईंट करायला सुद्धा तुम्हाला ती कमान टाईप किंवा तो कर्व तिथे तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. सेम भावांनो बॅकग्राऊंडमध्ये जे कलर्स दिसत आहेत त्याचा तुम्ही यूज करू शकताय. पहिलं आणि हे बॅकग्राऊंड दोन्हींची साईज वेगळी आहे, फक्त डिझाईन करताना कॅनव्हास सिलेक्ट करताना साईज तुम्हाला प्रॉपरली चेक करून घ्यायची आहे. हे बघू शकताय सेम आहे, फक्त भावांनो आता बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकताय आधीचे बॅकग्राऊंड स्किन टोनमध्ये होते, हे थोडे सिल्वर किंवा व्हाईट तुम्ही म्हणू शकताय. त्यानंतर हे एक बॅकग्राऊंड आहे, याला स्क्वेअर फ्रेम इथे तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर हे एक आहे, हे सर्वात फेवरेट बॅकग्राऊंड आहे माझं. याच्यावर तुम्ही एकदम जास्त डाटा म्हणजे जेवढे पण बॅकग्राऊंड्स मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे त्यापैकी सर्वात जास्त डाटा या डिझाईन्समध्ये तुम्ही ॲड करू शकताय. बॅकग्राऊंड बघू शकताय, एकदम कडक असा बॅकग्राऊंड आहे, कलरफुल बॅकग्राऊंड आहे, यावर सुद्धा तुम्ही डिझाईन क्रिएट करू शकताय. त्यानंतर ही एक डिझाईन आहे, यावर मी स्वतःसुद्धा एक लग्नपत्रिका क्रिएट केलेली आहे, माझ्या इंस्टाग्राम पेजवर ती मी अपलोडसुद्धा केलेली आहे. माऊली ग्राफिक्स नाशिक या पेजवर ती डिझाईन तुम्हाला बघायला भेटून जाईल. फक्त भावांनो कलर थोडा वेगळा आहे, माझा स्किन टोन आहे या बॅकग्राऊंडसाठी, आणि बाकी मी कशी डिझाईन केलेली, एलिमेंट्स कुठे कुठे ॲड केलेले, हे सगळं तुम्हाला ते सॅम्पल बघायला भेटून जाईल आपल्या इंस्टाग्राम पेजवर. इंस्टाग्राम पेजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर हे एक बॅकग्राऊंड आहे, आता इथे बघू शकताय राईट साईडला सर्व डाटा तुम्हाला टाकता येणार आहे. लेफ्ट साईड थोडी तुम्हाला ऑकवर्ड वाटेल, म्हणजे डिझाईन करताना थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण जर कमी डाटा असेल तर एकदम मस्त असं बॅकग्राऊंड हे तुम्हाला यूज करता येणार आहे.
हे बॅकग्राऊंड बघू शकताय, एकदम कडक असं बॅकग्राऊंड आहे. जेवढे पण बॅकग्राऊंड प्रोव्हाइड केलेले त्यामध्ये सर्वात बेस्ट हे बॅकग्राऊंड मला वाटतंय, कारण भावनो बघू शकताय पूर्ण स्क्वेअर फ्रेम आहे आणि त्या स्क्वेअर फ्रेममध्ये तुम्हाला डिझाईन करायला दिलेलं आहे. त्याचबरोबर 3D background आहे, हे तुम्ही बघू शकताय, शॅडो वगैरे सगळं प्रॉपरली अप्लाइड आहे, जेणेकरून 3D look या बॅकग्राऊंडला इथे अप्लाय झालेला आहे. त्यानंतर हे एक बॅकग्राऊंड आहे. आता या बॅकग्राऊंडवर बऱ्याच डिझाईन्स तुम्ही बघितल्या असतील, तर हे सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. अजून काही बॅकग्राऊंड्स आहे भावांनो, त्याचासुद्धा पार्ट 2 घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. जर कमेंट्स आले मला जास्तीत जास्त की पार्ट 2 सुद्धा आण, तर ते सुद्धा प्रयत्न मी इथे तुमच्यासाठी करणार आहे. त्यानंतर ही एक आहे, ही सुद्धा स्क्वेअर बॉर्डर आहे, ही सुद्धा 3D frame इथे तुम्हाला बघायला भेटून जाते. हे एक बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर हे बघू शकताय, हे सुद्धा एकदम मस्त असं बॅकग्राऊंड आहे, बघू शकताय सेंटरला तुम्हाला डॉट पॅटर्न इथे अप्लाय केलेला दिसतोय. त्यानंतर हे एक आहे, हे एक आहे. त्यानंतर हे ब्लॅकमध्ये सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. इथे तुम्हाला सिल्वर कलरचं टेक्स्ट हे तुम्हाला यूज करायचं आहे, जेणेकरून एकदम प्रॉपर असा लुक तुमच्या डिझाईनला येणार आहे. मी गॅरंटी देतो, जर तुम्ही प्रॉपर फॉलो केलं कलर कॉम्बिनेशन तर एकदम कडक अशी डिझाईन या बॅकग्राऊंडवर तुम्ही क्रिएट करू शकता. तर भावनो अशा प्रकारे हे 15 बॅकग्राऊंड्स इथे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. एकूण एक बॅकग्राऊंड भावनो त्याच्यामध्ये एक बेस्ट आहे त्या फील्डमध्ये तुम्ही बघू शकताय, काही तुम्हाला 3D दिसत आहे, काही तुम्हाला फ्लॉवर टाईप दिसत आहे, 2D दिसत आहे, पण भावनो सगळे बॅकग्राऊंड्स एकदम असे कडक आहेत. तर फक्त बॅकग्राऊंड डिझाईन करताना किंवा लग्नपत्रिका डिझाईन क्रिएट करताना बॅकग्राऊंड्समध्ये जे कलर्स तुम्हाला दिसत आहे त्याचा तुम्हाला यूज करायचं आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तर भावनो अशा प्रकारे हे 15 बॅकग्राऊंड्स मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. आशा करतो भावनो हे सगळे बॅकग्राऊंड्स तुम्हाला आवडले असणार. सध्या ट्रेंडिंगला या टाईपच्या लग्नपत्रिका खूप चालू आहे, कस्टमरसुद्धा त्याचीच मागणी सध्या करतोय. तर भावनो नक्कीच या बॅकग्राऊंड्सचा तुम्हाला फायदा होणार आहे. जर याच्या PLP तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंट करा, अजून काही बॅकग्राऊंड्स पाहिजे असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला कमेंट्स करायचे आहे. आणि जर भावनो याच्या PSD files पाहिजे असतील त्या तर मी करणारच आहे भावनो, पण त्यासाठी मी एक क्रायटेरिया लावणार आहे, तो काय असणार आहे ते तुम्हाला येणाऱ्या दिवसात कळणार आहे. तर भावनो आशा करतो हे ट्युटोरियल तुम्हाला आवडले असणार. कसे वाटले ट्युटोरियल, कसे वाटले बॅकग्राऊंड्स कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि जर भावनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भावनो भेटू पुढच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.